प्रेक्षकांनो, आपलं स्वागत आहे थेट वार्तामध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राच्या कोकण किनाऱ्याचं हृदय रत्नागिरी जिल्हा. इतिहास, संस्कृती, समुद्र, डोंगर, किल्ले आणि जागतिक कीर्तीचा हापूस आंबा हे सर्व या जिल्ह्याची ओळख आहेत. चला तर मग जाणून घेऊया रत्नागिरी जिल्ह्यातील तालुके आणि दुर्मिळ पण रंजक माहिती. रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्यावर वसलेल्या कोकण विभागातील एक ऐतिहासिक आणि नैसर्गिकदृष्ट्या समृद्ध जिल्हा आहे. याचे एकूण 9 तालुके आहेत. नंबर 1, रत्नागिरी जिल्ह्याचं मुख्यालय. येथे लोकमान्य टिळकांचा जन्म झाला. नंबर 2, Chiplun, व्यापाऱ्याचं केंद्र आणि गोदावरी नदीचं उगमस्थान. नंबर 3, Dapoli, लहान काश्मीर म्हणून ओळखलं जाते, समुद्र किनारे आणि परशुराम मंदिर प्रसिद्ध. नंबर 4, गुहागर, शांत समुद्र किनारे, वेलनेस टुरिझमसाठी प्रसिद्ध. नंबर 5, मंडणगड, ऐतिहासिक किल्ले आणि दुर्गम सौंदर्यासाठी ओळखलं जातं. तर नंबर 6, लांजा, सांस्कृतिक परंपरांचा वारसा जपणारा तालुका. नंबर 7, Rajapur, गरम पाण्याचे झरे आणि प्रसिद्ध Rajapur घोडा आंबा यासाठी प्रसिद्ध. तर नंबर 8, संगमेश्वर, स्वराज्य स्थापनेचा साक्षीदार. छत्रपती शिवाजी महाराजांची पळवाट याच ठिकाणाहून गेली. नंबर 9, खेड, राजकीय दृष्ट्या महत्वाचा तालुका. येथूनच बरेच नेते महाराष्ट्राला लाभले आहेत. रत्नागिरीत भारतातील सर्वात दुर्मिळ कासव जातींपैकी ऑलिव्ह रिडले टर्टल्स किनाऱ्यावर अंडी घालण्यासाठी दरवर्षी येतात. Ratnagiri Jail मध्ये एकेकाळी स्वातंत्र्य सैनिकांना कैद करण्यात येत असे. जगप्रसिद्ध हापूस आंबा फक्त इथल्या मातीमुळे आणि हवामानामुळेच इतका सुगंधी असतो. रत्नागिरी Thiba palace, ज्यात म्यानमारचा राजा थिबा कैदेत होता. हा जिल्हा पावसाच्या प्रमाणात महाराष्ट्रात सर्वाधिक ओलसर जिल्ह्यांपैकी एक आहे. रत्नागिरी म्हणजे निसर्ग, इतिहास आणि परंपरा यांचं अद्भुत मिश्रण. कोकणच्या या भूमीला आपण नक्कीच रत्नांचा खजिना म्हणू शकतो. अशाच महाराष्ट्राच्या अनोख्या ठिकाणांची माहिती घेण्यासाठी पाहत राहा thet Varta. धन्यवाद.